नमस्कार, मी डॉक्टर सौ आशा प्रभाकर कुलकर्णी, नाशिक. नवरात्राचे नऊ दिवस हे आपण जर नऊ निश्चय केले ना तर खूप छान होईल, अगदी भरून पावल्यासारखं होईल. ह्या नवरात्रामध्ये काय काय सांगितलेलं आहे, काय करावं काय करू नये, हे सगळं आपण ज्या वेळेला प्रत्यक्षामध्ये करणार आहोत त्या सगळ्याची आठवण करून देण्यासाठी काही गोष्टींची आपण चर्चा करणार आहोत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सगळ्यांचं मंगल करणारी अशी ही भगवती श्री शारदा देवी ही सगळ्यांसाठी वरदायिनी आहे. आपल्या जीवनामध्ये आनंद असो, दुःख असो, समाधान असो, ह्या सगळ्या मागे आपल्याला ही शक्ती देणारी शक्ती स्वरूपा अशी आई भवानी आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणात परमेश्वराचा अंश असतो. प्रत्येक स्त्रीमध्ये ही आदिमाया, आदिशक्ती हिचा अंश आहे. तिची विविध रूपं आहेत. ज्या ज्या प्रसंगी जशी वेळ येईल त्या वेळेला आपल्या पाठीशी उभं राहणारी अशी ही आई भगवती, हिचं आपण रोज स्मरण केलं पाहिजे. कारण तिचा जो अंश आपल्या अंतःकरणात आहे त्या अंतःकरणाशी आपण कृतज्ञ राहिलं पाहिजे. हा जन्म आपल्याला तिच्या कृपेमुळे झालेला आहे. त्यामुळे ह्या आई भवानीला आपण म्हणतो, तू शक्तिरूप आहेस, मला शक्ती देते आहेस, त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. आपल्या अंतःकरणात, अंतरंगामध्ये अंतरात्म स्वरूपाने असणारी ही जी शक्ती आहे तिच्या अनुभूतीसाठी केलेली उपासना, प्रयत्न म्हणजेच नवरात्रोत्सव. नऊ हा पूर्णांक आहे. ह्या नऊ रात्री आपण तिची जेवढी म्हणून सेवा करता येईल तेवढी सेवा आपण करत असतो. त्यासाठी केवळ मूर्त किंवा सगुण रूपात मंदिरात असणाऱ्या देवतेचाच विचार केला जातो असं नाही, तर प्रत्येकाच्या अंतरंगात अगदी कुमारिकेपासून तर वृद्ध स्त्रीपर्यंत या शक्तीचं जागरण केलं जातं. देवासमोर स्वच्छता सगळी केल्यानंतर शुचिर्भूत होऊन आपण नवरात्राची स्थापना करतो.
अर्थात हा उत्सव म्हणजे सृजनाचा उत्सव आहे. माती ही मा खरी माता आहे. उत्पत्ती, स्थिती, लय ह्यामध्ये तिचं स्वरूप आपल्याला बघायला मिळतं, तिचं कार्य आहे. पण आपल्याला प्रत्येक प्रसंगी दिलासा देणारी, मी आहे तुझ्याबरोबर म्हणून अगदी अन्नपूर्णा म्हणून आपण आहोत, लक्ष्मी म्हणून आहोत, माता म्हणून आहोत. अशा वेळेला ती आपल्याला जी शक्ती देते ती शक्ती महत्वाची आहे. ह्या नवदुर्गा आहेत. दुर्गा देवीने <clears throat> ज्या असुरी प्रवृत्ती आहेत, जे असुर आहेत, असुर विचारांचे आहेत, त्यांचा नायनाट करण्यासाठी विविध प्रकारे ही रूपं घेतलेली आहेत. सती हा आजचा पहिला, प्रथमम शैलपुत्रीश्च. ही जी शैलपुत्री आहे ती म्हणजे हिमालयाची कन्या. हिमालयानं आपल्याला देवीची सदैव कृपा राहावी यासाठी तिची आराधना केली. तिला सांगितलं की तू माझ्याकडे पुत्री रूपानं ये, आणि म्हणून देवीनं शैलपुत्री हा अवतार धारण केला. नवरात्राच्या पहिल्या तिथीला प्रतिपदेला ही शैलपुत्री पांढरे वस्त्र धारण करणारी, वृषभारूढ, वृषभ हे तिचं वाहन आहे. या वाहनावर बसून ती हातात त्रिशूळ आहे, एका हातात कमळ आहे. त्रिशूळानं वाईट गोष्टींचं निर्दालन करायचं आहे आणि कमळासारखं सहस्त्र दलाने आपण विकसित होऊन आपल्याजवळ असलेल्या शक्तीचा या समाजासाठी, घरासाठी, राष्ट्रासाठी उपयोग करायचा आहे. आत्मनिर्भरता जी आहे ती महत्वाची आहे, आत्मविश्वास महत्वाचा आहे. त्यातून कार्य हे सिद्धीस जात असतं. सिद्धिदात्री हे पण तिचं रूप आहे, ते नंतर बघूयात.